जिभेवर ठेवताच विरघळेल असं क्रीमी शाही राजभोग आईस्क्रीम. कुठेही व्हिप क्रीम किंवा फ्रेश क्रीम वापरलेली नाही. तसंच बीटिंग मशीन न वापरता मिक्सरचा वापर केला, जो मिक्सर आपल्या सगळ्यांच्या घरात असतो. आणि जिन्नस म्हणाल तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये सहज वापरले जाणारे जिन्नस, त्यामध्येच तयार होतं क्रीमी शाही राजभोग आईस्क्रीम. आणि याच्या टेक्स्चरवरून तुम्हाला समजलंच असेल, अजिबात आईस क्रिस्टल्स तयार होत नाहीत. कारण बऱ्याच वेळा घरी केलेल्या आईस्क्रीमला बर्फ जमा होतो. तसं होऊ नये म्हणून फक्त आपल्याला एक जास्तीची स्टेप करायची, मग काम झालं. रेसिपी म्हणाल तर सरिताज किचनमध्ये सगळ्याच रेसिपी एकदम सोप्या करून सांगितल्या जातात. चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण राजभोग आईस्क्रीम घरच्या घरी कसं करायचं ते बघतोय. अगदी मार्केटमध्ये मिळतं ना तशाच टेक्स्चरचं एकदम क्रीमी, अजिबात त्याच्यामध्ये बर्फाचे क्रिस्टल्स न होता आपण हे आईस्क्रीम तयार करतोय. तुम्हाला एक खरं सांगू का, ज्यावेळी बऱ्याच आईस्क्रीमचे ब्रँड्स आहेत, पण काही आईस्क्रीमच्या ब्रँड्सवर तुम्ही गेलं ना तिथं आईस्क्रीम असं लिहिलेलंच नसतं. आपण फक्त त्याच्यावर असं छान आईस्क्रीमचं चित्र दिसतं म्हणून घेतो, कारण आपल्या डोळ्यासमोर आईस्क्रीम म्हणजे तीच वस्तू असते. पण त्याच्यावर कुठेच तुम्हाला आईस्क्रीम लिहिलं हे दिसणार नाही. काही ब्रँड्सवर असतं पण काही ह्याच्यावर लिहिलेलं नसतं, कारण त्याच्यामध्ये कुठेही दुधाचा वापर होत नाही, ते प्रॉपर आईस्क्रीम नसतं, त्याच्यात भरपूर पाम तेलाचा वापर केलेला असतो, डालडाचा वापर केलेला असतो. मग हे मला माहिती कुठेतरी कळली, मग म्हटलं आईस्क्रीमच्या नावाखाली मुलांना काहीतरी भलतंच देण्यापेक्षा घरीच आईस्क्रीम तयार करूयात. म्हणून आज आपण राजभोग आईस्क्रीम करतोय. अजून खूप वेगवेगळे प्रकार येतात, पण आज एक शाही प्रकार म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. राजभोग नावातच आहे की सगळे शाही जिन्नस लागत असतील, पण कुठेही आपण व्हिप क्रीम किंवा फ्रेश क्रीम वगैरे न वापरता दुधाचा वापर करूनच हे आईस्क्रीम तयार करतोय, जे साहित्य अगदी घरच्या घरी सहजपणे उपलब्ध होतं आणि खूप सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर आपण एक लिटर म्हशीचं दूध घेणार आहोत आणि त्यासाठीचं हे साहित्य सांगते. अर्धा कप साखर घेतलेली आहे, त्यासोबत आपण घेतली आहे अर्धा कप मिल्क पावडर म्हणजेच दूध पावडर. याच्याऐवजी तुम्ही घरा घरामध्ये जी दुधाला साई येते ना तीच साठवून घट्ट साय वापरली तरी चालेल, प्रमाण एवढंच घ्यायचं आहे. दोन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर लागेल, काही पिस्ते लागणार आहेत, पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, काजूचे काप, बदामाचे काप, थोडंसं केशर लागेल आणि दोन चिमूट वेलची पावडर लागणार आहे. आता राजभोग आईस्क्रीम म्हणजे सगळ्या शाही गोष्टी आपण वापरणार आहोत, तर यासाठी आपल्याला लागतो तो खावा म्हणजेच मावा. तर आपण तो रेडीमेडसुद्धा वापरू शकतो. जर तुम्हाला रेडीमेड वापरायचा असेल तर शंभर ग्रॅम खावा पुरेसा होतो. जो आपण गुलाबजामुनला वापरतो ना तो खावा घ्यायचा, पण आज आपण खावा घरीच करतोय. तर आपण एक लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे, त्यातलं अर्धा लिटर इथे ठेवलेलं आहे ज्याचा आपण खावा बनवून घेणार आहोत, आणि अर्धा लिटर दूध मी इथे घेतलेलं आहे किंवा थोडंसं जास्त दूध आहे अर्धा लिटरपेक्षा, ते मी फक्त उकळायला एका बाजूला गॅसवर ठेवलं आहे. आता पहिल्यांदा आपण या खाव्याच्या दुधाला उकळी आणू आणि याचा खावा करून घेऊ. तर इकडे बघा, आपण जे दुसरीकडे दूध तापायला ठेवलं होतं ना अर्धा लिटर, तर त्याला चांगली उकळी आली, गॅस बंद करूयात. आणि आता आपण जे खावा बनवायला दूध ठेवलं ना, हे दूध बघा यालाही चांगली उकळी आली आहे. मी मुद्दामहून पसरट पॅन घेतलाय. आता काय करायचं आहे, सुरुवातीचे एक पाच ते सात मिनिटं गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि हे दूध आपल्याला सारखं मध्ये मध्ये ढवळत ढवळत आटवून घ्यायचं आहे. तर आपण गॅस मोठा ठेवतोय तर याच्यावर नजर ठेवावी लागते. तर गॅस आपण मोठाच करू किंवा तुम्ही मध्यम ठेवा आणि दर एक पंधरा पंधरा सेकंदांनी याला ढवळून साय मोडत राहा आणि हे दूध आटवून घ्या. एक पाच ते सात मिनिटं मी याला आता आटवून घेते. तर एक पाच ते सात मिनिटं याला मोठ्या गॅसवरच मी चांगलं शिजवून घेतलं आहे किंवा आटवून घेतलं आहे. हे बघा दूध आता बरंच घट्ट झालेलं आहे. अजून एक पाच दहा मिनिटामध्ये आपला खावा तयार होईल. अगदी खावा म्हणजे पिवळसर किंवा अशा क्रीम रंगावर खावा करण्याची गरज नाही आहे, पांढरट पण असा घट्ट खावा आपल्याला तयार करायचा आहे. अजून एक दहा मिनिटं मी याला असंच आटवून घेते. गॅस मी शेवटी शेवटी आता मध्यम करते म्हणजे तो खाली लागणार नाही आणि याला सतत ढवळून घ्यायचं. तर अजून एक पाच मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक दहा ते बारा मिनिटांनी बघा आता हे आटायला चालू झालंय. अजून एक दोन मिनिटं झाले की आपला खावा तयार होईल. तर अजून एक दोन मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण पंधरा ते सतरा मिनिट झालेली आहेत आणि हा खावा तयार झालाय. खावा करणं म्हणजे मला डोंगर पोखरून उंदीर काढल्यासारखा वाटतो, त्यामुळे तुम्ही रेडीमेड आणला तरी पण चालेल. हे बघा एवढा खावा लागेल, साधारण अर्धी ते पाऊण वाटी. तर खावा तयार झालाय, खूप शिजवण्याची गरज नाही. गॅस बंद केलाय, खावा पूर्ण गार करून घेऊ. आता उरलेलं जे दूध आहे ते मी परत गॅसवर चढवलंय, त्याला चांगली उकळी आली तर यामध्ये घालायचं आहे केशराच्या काड्या. केशराच्या काड्या घालायच्या, गॅस कमी करायचा आणि याला मंद आचेवर एक तीन चार मिनिटं थोडंसं आटवून घ्यायचं. आपल्याला आईस्क्रीमचा बेस तयार करायचा आहे, त्यामुळे दूध थोडंसं आटवावं लागेल. तर याला एक तीन ते चार मिनिटं मंद आचेवर ठेवू, कडेकडेची साय मोडत राहूयात आणि आटवून घेऊ. तर एक तीन ते चार मिनिटं आटवल्यानंतर हे दूध आता बघा थोडंसं आटलेलं आहे, केशराचा रंग पण किती छान आलाय. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. साखर घालूयात आणि एक मिनिटभर याला ढवळून घेऊ, म्हणजे साखर विरघळून जाईल. साखर विरघळली की बघा त्याचं पाणी झाल्यामुळे दूध थोडं पातळ झालं आहे. आता परत एक दोन मिनिटासाठी याला मंद आचेवर उकळून घेऊ. तर एक दोन तीन मिनिटातच दूध थोडंसं आटलेलं आहे. साखरेमुळं जे काही पाणी सुटलं होतं ते थोडंसं आपण कमी करून घेतलं आहे. आता गॅस मी कमीच ठेवला आहे. इथं आपण जे कॉर्नफ्लोअर घेतलं आहे ते कॉर्नफ्लोअर एका कपात घेतलं, त्यामध्ये आपण जे दूध आधी उकळत ठेवलं होतं ना त्यातलं थोडंसं दूध मी बाजूला काढलं होतं. हे दूध या कॉर्नफ्लोअरमध्ये मिसळलं. आता याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात. तर आपली कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार झाली. आता या उकळत्या दुधामध्ये ही स्लरी घालायची. गॅस कमीच ठेवायचा. ही कॉर्नफ्लोअरची स्लरी घालायची आणि याला मंद आचेवर दोन मिनटं असा दाटसरपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं. म्हणजे कॉर्नफ्लोअरचा कच्चेपणा घालवण्यासाठी पण आपण याला शिजवतो, शिवाय त्यामुळं दुधाला दाटसरपणा पण येतो. तर एक दोन मिनटं अजून शिजवून घेऊ. अजून एक दोन मिनटं कॉर्नफ्लोअर घालून शिजवल्यानंतर हे बघा असं दाट झालेलं आहे. असं खूप दाट करायचं नाही, इतपत दाट पाहिजे. आपली खीर कशी असते तशी कन्सिस्टन्सी पाहिजे. अजून एक ट्रिक सांगते ओळखायचं कसं. हे मिश्रण असं पळीवर घेतलं, पळीच्या बॅक साईडला बघा हे मिश्रण असंच थांबलं पाहिजे. आणि ज्यावेळी आपण असं बोट फिरवतो ती जी मधला जो पोर्शन आहे म्हणजे जी मोकळी जागा आहे ना ती तशीच राहायला हवी. जर दूध सरकून आलं तर समजायचं आपलं दूध अजून घट्ट झालेलं नाही. तर याला आपण परफेक्ट घट्ट केलेलं आहे. गॅस बंद करूयात आणि याला पूर्णपणे गार करून घेऊ. आता हे मिश्रण बघा पूर्ण गार झालेलं आहे. आता आपलं ज्युसरचं भांडं असतं ना ज्याच्यात आपण ज्यूस बनवतो त्यामध्ये याला मी काढून घेते, किंवा तुम्ही साधं मिक्सरचं मोठं भांडं असतं ते वापरलं तरी चालेल, किंवा तुमच्याकडे जर केकची क्रीम आपण बीट करतो त्यासाठीचं जे मशीन असतं म्हणजे बीटर असतं ते वापरलं तरी चालेल, त्याने तुम्ही हे बीट करून घेऊ शकता. तर हे मिश्रण याच्यात काढलं, तर यामध्येच घालायची मिल्क पावडर आणि खवा जो आपण बनवून घेतला आहे. आणि याला थोड्या वेळासाठी साधारण असं एक पाच ते सहा सेकंड चर्न करून घेऊ. हे सगळे जिन्नस मिक्स झाले पाहिजेत. जर तुम्ही बीटर वापरताय तर पहिल्यांदा दूध बीट करून घ्या एक मिनिटासाठी आणि मग मिल्क पावडर खवा घालून पुन्हा चांगलं मिसळेपर्यंत बीट करा. आता मी याला मिक्सरमधून फिरवून घेते. तर याला मी असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. आता याला ज्या भांड्यामध्ये आपल्याला आईस्क्रीम सेट करायला ठेवायचं आहे त्यामध्ये काढून घ्यायचं. रंग मस्त आला ना, केशर जे आपण घातलं होतं ते सुद्धा असं बारीक बारीक झालं आहे. आता याच्यावर झाकण लावायचं आणि याला डीप फ्रीझरमध्ये जिथं आपण बर्फ सेट करतो तिथं दोन तासासाठी ठेवून द्यायचं. तर आपलं हे राजभोग आईस्क्रीम दोन ते तीन तास आपण डीप फ्रीझरमध्ये ठेवलं होतं आणि हे बघा असं सेमी सेट झालेलं आहे, पूर्ण सेट झालेलं नाही, सेमी सेट झालेलं आहे. फक्त याच्यात बर्फाचे क्रिस्टल्स फॉर्म होऊ नये म्हणून थोडंसं सेट करायचं आणि मग आपण पुढची प्रोसेस करू. तर याला असं सेमी सेट करून घेतलं. आता याला परत मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात म्हणजे तुम्ही मोठ्या भांड्यात पण काढू शकता किंवा ज्युसरच्या भांड्यामध्ये काढा. त्याच्यामध्ये हे काढलं. आता याला अगदी एक थोड्या वेळासाठी पुन्हा चर्न करून घेऊ. तर याला परत चर्न करून घेतलं आहे. आता हे मिश्रण बघा छान टेक्स्चरवर तयार झालं आहे. आता याला परत त्याच कंटेनरमध्ये मी ओतून घेते. याच कंटेनरमध्ये ओतलं तर यामध्ये घालूयात वेलची पावडर, किंवा तुम्ही वेलची पावडर चर्न करताना घातली तरी चालेल. याला मिसळून घेऊ. त्याचबरोबर यामध्ये घालायचे आहेत भरपूर बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे, कारण राजभोग आईस्क्रीम आहे, आणि पिस्त्याचे काप. याला मिक्स करायचे.
तर ड्रायफ्रूट्स याच्यात भरपूर असतात, ते मी मिक्स करून घेतलेत. आता वरसुद्धा आपण थोडासा ड्रायफ्रूट्सचा लेअर देऊयात. इथं मी उरलेले पिस्त्याचे काप वर क टाकलेले आहेत. त्याचसोबत यामध्ये आपण जे कच्चे पिस्ते घेतलेत ना हे ते थोडेसे किसून घालू. एक दोन तीन पिस्ते ते किसून घालायचे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे बरं का पिस्ता किसून घालणं, फक्त तुम्ही आतमध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले तरी चालतील, फक्त ते असं छान दिसावं म्हणून मी पिस्ते किसून घालते. तर आपण याला तयार केलं आहे. आता याच्यावर क्लिंग रॅप लावायचा. याने काय होणार, याच्यावर आईस क्रिस्टल्स जमा होत नाहीत. किंवा तुम्ही ॲल्युमिनियम फॉईल असेल तर ती लावा, किंवा प्लास्टिकचा पेपर असेल, पॉलिथिन असेल तर ती लावा. आता याच्यावर परत झाकण लावायचं आणि याला नऊ ते दहा तास किंवा रात्रभर डीप फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवायचं. तर आईस्क्रीम मी रात्रभर डीप फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. आता मी दुपारच्या वेळी चेक करते आहे. खरं तर इथं फ्रीज नाही आहे स्टुडिओमध्ये, घरी आहे, तर मी घरून घेऊन आली आहे. आणि आता याला चेक करूयात. तर हे बघा, आपलं आईस्क्रीम मस्त सेट झालेलं आहे. वर आपण जो ड्रायफ्रूटचा लेअर दिला होता ना, राजभोगमध्ये खूप ड्रायफ्रूट्स वापरले जातात, स्पेशली पिस्ता. आता हे बघा, हे असं छान झालेलं आहे. आणि फ्रीझरमधनं काढलं ना की एक पाच मिनिटं असंच ठेवायचं, कारण ते थोडंसं जास्त असं बर्फामधून आलेलं असतं ना, थोडंसं घट्ट असतं, ते आपल्याला स्कूप करता येत नाही. तर आपण आता ऑलरेडी माझी पाच मिनटं झालेली आहेत घरून आणेपर्यंत. आता आपण याला काढून घेऊ. तर हा जो स्कूपर आहे तो आपल्याला पाण्यात बुडवायचा आहे आणि याला स्कूप करायचा आहे. हे बघा, परफेक्ट आईस्क्रीम झालं आहे. तुम्हाला कळतसुद्धा असेल की किती क्रीमी आईस्क्रीम झालेलं आहे, अजिबात कुठेही क्रिस्टल्स फॉर्म झालेले नाहीत. याला मी आता काढून घेते. परफेक्ट. तर मस्त जिभेवर विरघळेल असं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. राजभोग आईस्क्रीम घरी केलेला आहे. दुधाशिवाय आपण काहीसुद्धा बाकीचं काही वापरलं नाही, प्रिझर्वेटिव्ज वापरले नाहीत, पाम ऑइल याच्यामध्ये वापरलं नाही, डालडा वापरला नाही, त्यामुळं खाण्यासाठी तर पौष्टिक आहेच. मुलांना तुम्ही देऊ शकता. खूप सोपी रेसिपी आहे. दूध आटवायचं, कॉर्नफ्लोअर, मिल्क पावडर घालायची, सेट करायचं, चर्न करायचं आणि पुन्हा सेट करायला ठेवायचं आणि वरून ड्रायफ्रूट्स टाकायचे. झालं राजभोग आईस्क्रीम तयार. एकदम क्रीमी होतं, अजिबात बर्फाचे क्रिस्टल्स तयार होत नाहीत. फक्त बाहेरच्या आईस्क्रीमपेक्षा हे आईस्क्रीम लवकर मेल्ट होतं, त्यामुळं खायच्या जस्ट पाच मिनिट आधी बाहेर काढा, कारण याच्यात आपण कुठल्याही प्रकारे प्रिझर्वेटिव्स वापरलेले नाहीत. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.